नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज मी इतके छान असे चटपटीत खस्ता बनवलेला आहे. खरं तर आमच्या गावाकडे हे 5 रुपयालाच एक मिळतो, पण खूप टेस्टी आणि मस्त असतो. तर चला आता सुरुवात करूया रेसिपीला झटपट. हा मी मोठी एक वाटी मैदा घेतला आहे आणि दुपारची वेळ होती म्हणून रिषभ पण झोपेतून उठला तर बोलले की मदत करतोय म्हणून. म्हटलं ठीक आहे बाबा कर.
घे, हे घे.
तो तसं तर तो ऐकणारच नव्हता. आणि तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मदत करते. तर आता आम्ही त्यामध्ये मैद्यामध्ये थोडासा ओवा आणि नमक घातलं आहे आणि बघा कशा प्रकारे त्याने मिक्स केलं आहे सगळा.
बस, दे माझ्याकडे. हात काढ, हात काढ जरा बाहेर.
अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं.
हाताने नाही घ्यायचं तेल.
हे तेल घालून पण व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. ऐकतच नव्हता, मध्ये मध्ये त्याचं चालूच होतं काहीतरी करणं. मला दुपारची रेसिपी शूट करायची असली की असंच असतं, थोडंफार मदत करतो, येतो मध्ये मध्ये करायला, कधी खेळतो कधी थोडं परत येतो. तर थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ मी मळून घेणार आहे. आणि आपल्याला हा जास्त पातळ नको, असा घट्टसरच गोळा मळून घ्यायचा आहे. तर माझा गोळा आता व्यवस्थित मळून झाला आहे. जेवढा तुम्ही व्यवस्थित मळाल तेवढे छान खस्ते असे बनून रेडी होतात. तर तुम्हाला दाखवलं आहे मी की किती छान असा गोळा मी मळून ठेवला आहे. आणि 10 ते 12 मिनिटे आता मी तो तसाच ठेवलेला होता. 10-12 मिनिटानंतर परत मी दोन्ही हाताने छान परत असा मळून घेणार आहे. दोन्ही हाताने मळून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला खस्त्याचा आकार किती पाहिजे, छोटा मोठा, ते त्या प्रकारे ठेवायचे. गावाकडे या खस्त्यांची खूप आवड असायची, पाणीपुरीवाल्यांजवळ भेटायचे तर, आणि आत्ता पण मिळतात. आता पण कधी आम्ही गावाकडे गेलो तर खूप आवडीने खायला घेतो आणि खूपच छान असे लागतात. सेम तशाच प्रकारे मी एकदम चटपटीत मस्त बनवलेत. सगळे गोळे करून तयार झाल्यानंतर त्याला मी मैदा लावून ठेवला आहे आणि आता एक एक खस्ता मी लाटायला घेतला आहे. तर तुम्हाला वाटेल ती साईज तुम्ही ठेवू शकता. जे आमच्या गावाकडे 5 रुपयाला मिळायचे सेम त्याच प्रकारे मी व्यवस्थित तेवढीच सेम साईज ठेवली त्याची. बघा छान असं, आणि कितपत पातळ आहे ते पण मी तुम्हाला दाखवून देते की एकदम मीडियम असा ठेवलेला आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. आणि रिषभने पण घेतला एक लाटायला. तर एका प्लेटला मी आता थोडासा मैदा लावला आहे त्याला आणि असंच मी सगळे खस्ते लाटून त्यावर टाकणार आहे, प्लेटमध्ये ठेवणार आहे सगळे पसरवून.
तोपर्यंत मी थोडं तेल पण गरम करायला ठेवून दिलं आहे. आणि तसंच सगळे खस्ते माझे आता लाटून झालेत. आणि एक असा काटेरी चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने पूर्ण खस्त्याला थोडे छिद्र असे करून घ्यायचे, म्हणजे ते फुगायला नको पुरीसारखा म्हणून. आणि तेल पण छान तापलं होतं, म्हणजे मीडियम ठेवलेलं होतं मी. आणि आता त्यामध्ये दोन्ही साईडने मस्तपैकी खस्ता थोडासा लालसर रंग येईपर्यंत असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. जास्त पण नाही शेकायचा, एकदम मीडियम असा. तशाच प्रकारे आता सगळे खस्ते मी हे तळून घेणार आहे एक एक करून. रिषभने तर लगेच शेव वगैरे टाकून तसंच खायला मागितला. बघा अशा प्रकारे सगळे खस्ते व्यवस्थित एकदम बनून असे रेडी झालेत. आणि एक मी मोठा बटाटा पण उकडून ठेवलेला होता. तर सगळ्यात आधी खस्त्यांवर बटाटा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आणि बटाटा छान त्याला पसरवून झाल्यानंतर त्यावर आपल्याला मी पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची ही चटणी तयार करून घेतलेली आहे. आणि थोडी चटणी मिक्सरमधून फिरवताना त्यामध्ये थोडासा बटाटा घालायचा, म्हणजे आणखी छान असं चटणी घट्टसर बनते. आणि नंतर मी चिंचेची चटणी त्यावर घातली. आणि तसंच मी नंतर त्यावर कांदा आणि टमाटर घातला आहे. कांदा टमाटर झाल्यानंतर कोथिंबीर त्यावर घातली. आणि हे आमच्या गावाकडे बाजारात मिळणारं भातकं आहे, म्हणजे कोणी भातकं किंवा फरसाण पण बोलतात, तर ते मी त्यावर घातलं आहे. तुम्हाला जे असेल तुमच्याकडे ते तुम्ही घालू शकता. आणि नंतर मी त्यावर मस्त बारीक शेव असे पसरवलेत. बारीक शेव झाल्यानंतर चाट मसाला, थोडंसं नमक आणि थोडंसं लाल तिखट मी त्यावर घातलं आहे. आणि परत इमलीची चटणी आणि कोथिंबीर घातली आणि एकदम छान असे चटपटीत मस्त खस्ते रेडी झालेत. तुम्हाला तिखट, गोड, आंबट किती पण प्रमाणात पाहिजे तुम्ही कमी जास्त करू शकता. पण एकदा हे खस्ते नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ शूट करायच्या आधीच पहिले खस्ते तर संपून गेलेत जसे दाखवत होते तेव्हा. आणि किती कुरकुरीत झाले ते पण तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला परत मी एकदा दाखवून देते की किती कुरकुरीत आणि किती छान असे बनलेत. खरंच सांगते, बनवले आणि झटपट संपले पण, आणि खूप छान असे बनतात. नक्की हे खस्तेची रेसिपी तुम्ही बनवून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. असंच छान रेसिपी बघत राहा, बनवत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा छान चटपटीत एका रेसिपीबरोबर. तुम्ही हे बनवून ठेवले 15-20 दिवसासाठी तरी पण खूप छान राहतात. मुलांना तर खरंच खूप आवडतील. एकदा बनवून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन अशाच रेसिपीबरोबर. बाय.